अवकाळी पावसाने रविवारी जोरदार तडाखा दिला. नांदेड शहरात तब्बल 70 मिलिमीटर पावसाची नोंद झाली. रविवारी तुफान वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बरसला. नांदेड, अर्धापूर, हदगाव तालुक्यात अवकाळी पावसाने तडाखा दिला. नांदेड शहर आणि परिसरात पावसाचा जोर अधिक होता. तासभरापेक्षा जास्त वेळ अवकाळी पावसाचा जोर कायम होता. या पावसामुळे नांदेड शहरातील अनेक रस्ते जलमय झाले होते. अनेक रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचले होते. तुफान वादळी वाऱ्यामुळे अनेक भागातील झाडे उन्मळून पडली. रस्त्यावर गुडघाभरापेक्षा जास्त पाणी साचल्याने अनेक वाहने बंद पडली होती. या अवकाळी पावसाच्या तडाख्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. यंदा पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस बरसला. नांदेड शहरात तब्बल 70 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वादळी वाऱ्यामुळे फळबागांचे नुकसान झाले. प्रामुख्याने आंब्याचे मोठे नुकसान झाले. वाऱ्यामुळे आंबे गळून पडल्याने शेतकऱ्यांना फटका बसलाय.
थोडाच पाऊस पडला तर आमच्या घरानं एवढायला पाणी गेलं. इकून मोठा नाला आहे, सगळा पॅक केला त्यानं समोर. आमच्या घराचं पाणी जायला वाटच नाही. आता आमच्या घरात एवढायला पाणी शिरलंय.
मारुतीच्या मंदिरापाशी नाला अडविले, त्याच्यासाठी पाणी जायना झाले. घरानं पाणी सगळं शिराले.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस.
एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.